नमस्कार रसिका प्रेक्षक हो, मी Archana Ravindra Shirke Mauli kathakathanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत दगडी वाडा भाग 39. काय शंकर तात्या, आज लई निवांत? मानगौंडीच्या बस स्टँडजवळ रिठ्याच्या झाडाच्या पारावर एकटाच बसलेल्या शंकरजवळ जात दीपक म्हणला. शंकरची तंद्री भंगली. कातर वेळ उलटली होती. गुरं ढोरं आणि शेळ्या मेंढ्यांनी आपापले गोठे वाडगे गाठले होते. दिवे लागले होते. तान्हाळ गाई, म्हशी आणि बकऱ्यांची दुह्याची वेळ झाली होती. दरात भरण्यासाठी सांजच्या चुली पेटल्या होत्या. आकाशात चांदण्या उगवत होत्या. माळवतीचा उजेड मिटत होता. काय नाही बा, उजीला धामणीचे पाहुणे येणार होते आज पाहायला. ती म्हणली सकाळची शाळा करून येते मी लवकर. आता दिवस टेकायला आला तरी पोर अजून आली नाही आणि पाहुणे बी आले नाही. फुकट कामाचा खाडा झाला. सकाळी शाळेला जाताना जराशी किरकिर करून गेली ती. म्हणली मला नाही करायचा दुसरा घरोबा, एका पोरीवरच आयुष्य काढेल. आता तूच सांग दिप्या भाऊ, माय बाप कोणाच्या आयुष्याला पुरत्यात का? तरुण लेकरू, आखी किती जिंदगी पडली, त्यात आणखी ती पडली पोरीची जात. आपण असे गरीब, दुनियात हर तऱ्हेची माणसं असतात. काय कोणाचा भरोसा, कोणाची नजर कशी, नको ते आकरीत घालायचं. आम्हा दादल्या बायकोच्या जीवाला नुसता घोर असतो बघ. पोरीला शाळेतून यायला जरासा जरी उशीर झाला तरी जीव थाऱ्यावर राहत नाही. नको नको ते विचार मनात येतात. काय करावं आम्ही? तिच्या घोरानं कधी कधी रात्रात डोळ्याला डोळा बी लागत नाही. शंकर तात्या बोलत होता. मनातला सल सैल करीत होता. त्याच्या बोलण्यात उज्ज्वलाप्रती चिंता होती. दीपक त्याचं बोलणं मन लावून ऐकत होता. सकाळ धरणं धामणीच्या पाहुण्याची वाट पाहत बसलो, ते बी आले नाही. काही निरोप बातमी बी नाही. पाराच्या काँक्रीटवर बोट फिरवीत पुन्हा शंकर स्वगत बोलावं तसं बोलला. काय करतो पोरगा? म्हणजे उज्ज्वलासाठी पाहुणे येणार आहेत तो पोरगा? दीपकने विचारलं. पोरगा कसला, भादा आहे, 35-40 दुसाट्याचा, बिल्डिंग खात्यात शिपाई हाय म्हणतात. रंगानं जरा डाऊन आहे, म्हणजे काळाच म्हणना, अदनमधनं पितो बी म्हणतात. पहिल्या बायकोशी नाही पटलं, त्यानं तिच्याकडून कोर्टात सोडचिठ्ठी घेतली. पहिल्या बायकोचं 4-5 वर्षाचं एक पोर आहे. काय करणार, आपल्या बी पोरीच्या पदरात एक लेकरू आहेच ना. आठवर कुठून मिळणार? लेकराचं तरुणपण जळत चाललंय. तिच्याकडं पाहून आमचा जीव जळतोय. टाकाव म्हणलं उजीला माळीवर खारट तुरट उजवून, पण शंकर तात्या, शंकरचं बोलणं अर्धवट तोडीत दीपक म्हणला, तात्या, त्या माणसात काहीतरी गोम असल्याबिगर पहिल्या बायकोनं फारकत घेतली नसणार. पितो म्हणताय, काळा बी हाय म्हणताय. उजीचं वय काय, त्याचं वय काय, तो पण दुसाट्याचा, आणि तरी बी. तात्या, समोर डबका दिसतंय तरी स्वतःहून त्यात कशापायी उडी मारायची? इतकी जड झाली का उजी तुम्हाला? दीपक सडेतोडच बोलला. दीप्या भाऊ, उजी जड नाही झाली, पोरीचा लाख भरोसा आहे आम्हाला, पण तिच्या वयाचा नाही ना र. शंकर म्हणला. दीपक शंकर तात्याला हळूहळू बोलण्यातून त्याच्या इच्छित विषयाकडे घेऊन येत होता. राग मानणार नसाल तर एक गोष्ट बोलू का तात्या? दीपक शंकरच्या मनाचा अंदाज घेत म्हणला. बोल की, त्यात काय राग मानायचा? शंकर उत्तरला. एवढ्यात तुम्ही आणि यमुना काकून कधी उज्ज्वलाला विचारलं का, तिच्या मनात एखादा कोणी पोरगा आहे का म्हणून? म्हणजे विचारून तरी पा. काय हे तात्या, काही गोष्टी बोलायला भीड तुटत नाही, मर्यादा येत्यात, पण त्यामुळं माणसाचं सगळं आयुष्यच नासतं. तुम्हाला नसन जमत तर काकूला विचारायला सांगा, दीपक म्हणला. शंकर त्यांच्याकडं डोळं इस्पारून पाहू लागला. तुला नेमकं काय म्हणायचंय, जरा इस्कटून सांग की, शंकर अधीरतेनं बोलला. तात्या, आता तुम्ही विचारताय म्हणून सांगतो. तुम्ही उजीचं लगीन करून द्यायच्या अगोदरपासून एक पोरगा तिच्या मनात बसलेला आहे. ती बी त्याला लई आवडती अजूनसुद्धा. कदाचित ती त्याच्याविषयी तुम्हाला नाही तर काकूला तेव्हा बोलली पण असन. उजीनं लग्ना अगोदर त्याच्या घरी पळून जायची तयारीसुद्धा केली होती. मलाच म्हणली होती, त्याच्याकडं मला घेऊन चल म्हणून. आमच्या भावकीतली तिची मैत्रीण मंगल ह्याला साक्षी आहे. एवढंच नाही, त्या पोरानं उजीला एक चिठ्ठी पण दिली होती. ती चिठ्ठी तिनं तुमच्या घरात नक्की कुठंतरी दडवून ठेवली असणार. कारण एक वेळा पोरगं प्रेमाची पहिली चिठ्ठी फुटकून देईन, पण मनापासून प्रेम केलेलं असेल तर पोरीची जात अशी आठवण कधीच फेकून देत नाही. तसंच उजीचं आहे. घरात शोधा, तुम्हाला चिठ्ठी नक्की सापडन. आता तर शंकर दीपककडं आ वासून नुसतं पाहत होता, अवाक होऊन ऐकत होता. त्याच्या मनाला एकापाठी एक हादरे बसत होते. दीपक सांगत होता, तात्या, उजीवर त्या पोराचा इतका जीव जडलाय की त्यानं अजूनसुद्धा लग्न केलं नाही. माझ्या आयुष्यात उजी नाही तर कोणीच नाही, असंच म्हणतो तो. मला सांगा तात्या, मुंबई पुण्यात बी माणसंच राहत्यात, त्यांची बी लग्न होत्यात. कोणी काहीच जातीपाती मानित नाही, भेदाभेद पाळीत नाही. ते बी माणसं आणि आपण बी. त्यांचे विचार लई पुढं गेलेत. आपण हिरीतल्या बेडकासारखं जाती आणि पोटजातीच्या डबक्यातच अडकून पडलोय.
शहरातल्या सुधारणा आणि त्या लोकांसारखे विचार आपल्यात कधी येणार? त्यांची पोरं पोरी जगाच्या पाठीवर कुठं बी राहत्यात, इमानात फिरत्यात आणि आपण मुलं पुण्या मुंबईला गेली तरी जीव टांगणीला लागतो मायबापाचा. पोरगी असन तर आणखीनच घोर. कशासाठी किती दिवस उडू द्या की त्यांना आकाशभर. द्या फेकून या जातीपातीच्या कुचक्या कोंबड्या. जग बदलतंय तात्या, त्याच्याबरोबर आपण बी बदलायला नको. पोटाला अन्न आणि अंगाला कपडा मिळणं म्हणजे आयुष्य नाहीये हो तात्या. दुसऱ्या जातीचा दुसऱ्या धर्माचा नवरा केला म्हणून भावकी आणि गाव दोन दिस नावं ठेवतील आणि विसरून पण जातील. कोणाचं दुःख कोणी वाटून घेत नाही, कोणाची चूल पेटवायला कोणी येत नाही. आयुष्याचे भोग ज्याला त्यालाच भोगावं लागतंय. जग काय घोड्यावर बसू देत नाही आणि पायी बी चालू देत नाही. उज्ज्वलाला चांगलं गोडीत विचारा, लई भिडस्त पोरगी आहे ती. बिचारीला एकदा नशिबानं भाजून काढलं, आता तरी तिच्या आयुष्याचं वाळवण करू नका. तिला तुम्ही साथ द्या, तिच्या पाठी खंबीरपणानं उभं राहा. कोणी काही म्हणलंच तर तुमच्या अगोदर मीच त्याला आडवा करीन. तिचा मोठा भाऊ म्हणून तिच्या पाठी खंबीर उभा राहीन. जात वेगळी असली म्हणून काय झालं तात्या? असा शिकलेला आबदार पोरगा तोही आठवर उजीसाठी तुम्हाला शोधून मिळणार नाही. दीपकच्या बोलण्यानं शंकरचं डोकं अक्षरशः गरगरायला लागलं. दीपक बोलत असताना त्याच्या मनाला धक्क्यावर धक्के बसत होते आणि दीपक बोलत न बोलतच होता. शंकरच्या चेहऱ्यावरचे हावभाव दीपकच्या वाक्यागणिक बदलत होते. शंकरचं विश्व म्हणजे मानगौंडी आणि जास्तीत जास्त आकुर्टीपर्यंतच मर्यादित होतं. अरे अरे पण तो पोरगा आहे तरी कोण, जरा कळू दे की. दीपकला मध्येच थांबवीत शंकर तात्यानं उतावीळपणा विचारला. माझा कॉलेजचा मित्रच आहे माझा, म्हसोबाच्या पेढीचा रावसाहेब असई. मायबापूचं एकुलता एक, BA झालेला आहे. सरकारी नोकरीत 3 वर्षापूर्वी निवड झाली आहे त्याची. कोणी कोर्टात केस टाकली म्हणून त्याला अजून ऑर्डर आली नाही, पण येईन आज ना उद्या. काय हवंय तुम्हाला अजून? दीपक म्हणला. शंकर तात्या मोठी बेबरी काढून डोळे विस्फारून दीपकच्या तोंडाकडे पाहत होता. त्याच्या डोक्यातले विचारच जणू बंद झाले होते. कातर वेळ केव्हाच ढरली होती. अंधार दाटत होता. मंदिरातल्या घंटानाद आणि मस्जिदीतली अजान गावभर पसरत होती. अशातच मानगौंडी मुक्कामी बस समोरच्या शाळेजवळ येऊन थांबली. घर घर करीत बंद झाली. शंकर बसकडे धावला. सगळे प्रवासी उतरले. अजून उज्ज्वला उतरताना दिसत नव्हती. शंकर जरा कावरा बावरा झाला. बस रिकामी होत आली. सगळ्यांच्या शेवटी ती बसमधून बाहेर आली.
काय ग बाई, लयच उशीर झाला आज? शंकरनं उज्ज्वलाच्या तोंडाकडं पाहत चाचरतच विचारलं. हो, जरा उशीरच झाला. बस भिसेवाडीच्या पुढं पंक्चर झाली होती. उज्ज्वला बापाशी जरा तुटकच बोलली. दिप्या भाऊ येतो रे, म्हणत शंकर उज्ज्वलाबरोबर घराकडे निघाला. शंकरच्या तोंडून दीपकचं नाव येताच उज्ज्वला मनात जरा चरकली, पण ती तेवढ्यापुरतीच. शंकरच्या मनाला आता वेगळ्याच वादळानं घेरलं होतं. डोसक्यात विचाराने धिंगाणा घालायला सुरुवात केला होता. त्याची पावलं अंधार तुडवीत यंत्रासारखी उज्ज्वलाबरोबर पडत होती. घर जवळ येत होतं. उज्ज्वला बाप जेवढं बोलेल तेवढंच बोलत होती. शंकरला तिच्या मनाचा थांग पत्ता लागत नव्हता. तिनं धामणीचे पाहुणे आले की नाही काहीच विचारलं नाही आणि शंकरही काही बोलला नाही. उज्ज्वला दारात पोचताच तिची लेक माऊली मम्मी आई मम्मी आई असं बोबडं बोलत तिला बिलगली. उज्ज्वलानं लेकीला पटकन उचलून घेतलं. तिच्या तोंडावरून डोक्यावरून हात फिरवला. दोन पापे घेतले. घरात गेली. पर्स खुंटीला अडकवली. साडी बदलली. मोरीत जाऊन स्वच्छ हातपाय धुतले. तिच्या टॉवेलला पुसले. तिनं आतल्या खोलीत जाऊन उरोजात दिवसभराचा दाटलेला पान्हा माऊलीच्या पोटात रिता केला. छाती हलकी झाल्यासारखी वाटली. तसा हा तिचा नेहमीचा शिरस्ता. उजाबाई, भूक लागली असन, वाढू का ग लगेच? भाकरी उरकून काटवटीतलं खरकटं पाणी बाहेर टाकीत यमुनाने विचारलं. नको आई, थांब जरा, तुम्ही घ्या जेवून, मी मागणं जेवते, उज्ज्वला आईला म्हणली. यमुना काहीच बोलली नाही. माऊलीनं ढेकर दिला. उज्ज्वलानं झंपर खाली करून सैल केलेली बटणं गुंतवली. पदर नीट केला. लेकीच्या दोन्ही गालांच्या पाप्या घेतल्या. गेल्या आठवड्यात रावशा भेटल्यापासून उज्ज्वलाचं मन काहीसं बेचैन होतं. त्याचे पिंजारलेले डोक्याचे केस, असं वाढलेली दाढी, बोलण्यातली आर्जवता, नजरेतला गहिरेपणा, जणू रावशा आपलाच पाठलाग करतोय, आपल्यालाच साद घालतोय असं तिला सारखं वाटे. त्यानं खरोखरच आपला पाठलाग करावा असंही वाटत होतं तिला. ती त्याला घाबरत नव्हती. ती घाबरत होती समाजाला, धर्मरूढी परंपरातल्या सीमारेषांना, बघणाऱ्यांच्या बिभत्सित उघड्या नागड्या नजरांना. कधी कधी तर रावशा निदान दुरून तरी दिसावा असंही तिला वाटे. तिच्या मनात तिच्याप्रती अनामिक ओढ आणि आसक्ती दाटली होती. पण कोणी ओळखीच्या माणसानं पाहिलं तर? साप साप म्हणून भुई बडवायला कोणाला काय लागतंय? पराचा कावळा करायचे लोक, त्यांच्या तोंडाला कोण कसा हात लावणार?
उज्ज्वलाचं चित्त थाऱ्यावर नव्हतं एवढं मात्र नक्की. शंकर, यमुना आणि अनिल जेवायला बसले. माऊली, चल बाळा जेवूया, जेवायला बसत शंकर नातीला म्हणला. उज्ज्वला अंगणातल्या वाजेवर हवेला येऊन बसली. नतो, मी मम्मी बलबल जेवीन, म्हणत माऊली ही आईपाठी बरोबर बाहेर आली. वयाच्या मानानं माऊलीला खूप समज होती. 1.25 वर्षातच ती बोबडं बोलू लागली होती. आता ती 1.5 वर्षाची होऊन गेली होती. माऊलीची आकलन शक्ती दांडगी होती. जा ना बेटा तू, घे जेवून, बाबा संग घे की जेवून, लेकीच्या जावळातून मायनं हात फिरवीत उज्ज्वला म्हणली. नतो, माऊली आईला बिलगत बोलली. बरं बाबा, म्हणत उज्ज्वलानं माऊलीला पप्पी घेत मांडीवर घेतलं. रात्र काळोखी होती. सगळीकडं मिठ्ठा अंधार दाटला होता. मांडीवर घेताच माऊलीनं आईचा एक मोठा पापा घेतला. उज्ज्वला लेकीच्या चेहऱ्याकडे वात्सल्यपूर्ण नजरेनं पाहत मनपूर्वक हसली. मम्मी, माझी बोतं तोना तोनाची सांत, उजवा हात पुढं करत माऊलीनं आईला विचारलं. हां, हे पप्पाचं, हे मम्मीचं, हे बाबांचं, हे आजीचं आणि हे मामाचं. उज्ज्वला लेकीशी खेळू लागली. हा माऊलीचा नेहमीचा आवडता खेळ. पप्पाचं बोत तुंत, माऊलीनं आज अनपेक्षितपणे नको तो प्रश्न छेडला. हे, माऊलीची तर्जनी धरीत उज्ज्वला म्हणली. कुठे गेले पप्पा, मम्मी? लेकीचा आणखी दुसरा मनाला धक्का देणारा होता. तिकडे खूप दूर आकाशात त्या खूप चांदण्या दिसतात ना, तिकडे. आकाशभर दाटलेल्या चांदण्यांकडे पाहत उज्ज्वला म्हणली. ती आकाशात पाहत असली तरी मनचक्षूसमोर वसंत उमटला होता. माऊलीच्या प्रश्नांनी उज्ज्वलाचं मन सैरभैर झालं. तिच्या पापण्या ओलावल्या. तिनं त्या ओढणीच्या कोपऱ्याला अलगद टिपल्या. माऊली आकाशातल्या चांदण्यांशी खेळू लागली. कदाचित ते निष्पाप लेकरू पित्याचा शोध घेत असावं. उज्ज्वलाच्या मनाला एकीकडे वसंतच्या आठवणी रक्तबंबाळ करू लागल्या तर दुसरीकडे रावशाचं भेटणं खुणावू लागलं. रावशाची अवचित भेटणे अनामिक ओढ, वसंतच्या आठवणी आणि माऊलीचं वात्सल्य या त्रयींच्या कात्रीत सापडली होती ती. गोटेवाडीची आठवण आज अधिकच तीव्रतेने होऊ लागली. तिथल्या आठवणींनी मन बेचैन झालं. भावकीतल्या जावा सुरेखा, सुवर्णा, सुनंदा, सरला, सुनीता आणि त्यांची थट्टा मस्करी. किती गोड दिवस होते ते. कधी त्यांचं लढीवाळपणे बोलणं, माया लावणं, सासू सासरे, घराच्या दारात सुबान्या, मोहन्या, बकुळी, तिचं खोंड, झुंबऱ्या आता किती मोठा झाला असन. बकुळीने तर आणखी 2 तरी झोपी दिली असतील. कुठेही हक्काच्या माणसासारखी साथीला निघणारी सुंदरी अख्खी गोटेवाडी आणि गोटीवाडीतली माणसं उज्ज्वलाच्या मनपटलावर तरळू लागली.
बाळंतपणानंतर उज्ज्वला जेव्हा अंगणवाडीच्या शाळेवर रुजू झाली तेव्हा BDO साहेबानं तिच्याकडं भिसेवाडी आणि निळेवाडी ह्या दोन अंगणवाड्या दिल्या. उज्ज्वला बाळंत झाल्यानंतर तिचे सासू सासरे जाई आणि मारुती 1.25 महिन्यानंतर बाळंतईडा घेऊन मानगौंडीला आले. समाजाचा बोल काढण्यासाठी फक्त. जाईनं नातीला डोळे भरून पाहिलं. तिच्यात वसंतची एवढीशी सुद्धा खूण नव्हती. ती निख्खळ उज्ज्वलावर गेली होती. जणू प्रती उज्ज्वलाच, अगदी हुबेहूब. जाई मनातून नाराज झाली, पण तिनं तसं दाखवलं नाही. लेकाची एखादी निशाणी तरी नातीमध्ये यायला हवी होती असं तिला मनोमन वाटत होतं. मारुतीला मात्र नातीला पाहून फार आनंद झाला. त्याचे डोळे पाणावले. लेकाची आठवण आली. भावकीचा आणि समाजाचा बोल नको म्हणून सासू सासरे बाळंतिडा देऊन गेले, परंतु पुन्हा सून आणि नातीकडे फिरकले सुद्धा नाहीत. उज्ज्वला नुसता विचार करीत होती. आज ना उद्या आई बाप दुसऱ्या घरोब्यासाठी टुमणं लावणार हे ती जाणून होती. एखाद्या अनोळखी इसमाच्या गळ्यात माळ घालण्यापेक्षा रावसाहेब का नको? नशिबानं दुसऱ्या ठिकाणी आणखी काही परवडा केला तर? शेवटी नशिबाच्या पुढं कोणाला जाता येतं? पण हे आप्पा आणि आईला कोण आणि कसं सांगणार? उजाबाई, लई येळ झाला, घे ना जेवून. शंकराच्या बोलण्यानं उज्ज्वलाची तंद्री भंगली. तो जेवून तोंडातली मोकळी फुकीत घराबाहेर आला. हो, चल बाळा, जेवूया का आपण? उज्ज्वला माऊलीला म्हणली. तिला दे माझ्याकडं, तू घे जेवून, मी भरवतो तिला. शंकर उज्ज्वलाला म्हणला. जा जा बेटा बाबांकडं, मी तुला वाटीत डाळ भात आणते, उज्ज्वला माऊलीला म्हणली. उज्ज्वलानं माऊलीला बापाकडे दिलं. बाजावरून उठून घरात आली. अनिलनंच माऊलीला लहानशा ताटलीत जेवण आणलं. उज्ज्वला एकटीच जेवायला बसली. अनिलनी शंकरनं माऊलीशी बोलत नी तिला खेळवीत जेवण भरविलं. उज्ज्वलानं जेवणानंतर सगळी खरकटी भांडी चुलीजवळ नेऊन ठेवली. घरातून शिराई फिरवून घेतली. अंथरुणं पडली. उज्ज्वला आणि माऊली एका गोधडीवर झोपत. उज्ज्वला माऊली खाली गोधडीवरून एक पंथुरी अंतरी. वेळ मिळन तसा तिनं माऊलीसाठी दोन पथुऱ्या शिवल्या होत्या. रात्रीचे 11 वाजत आले होते. अंथरुणं टाकताच माऊली तिच्या पथुरीवर येऊन काहीतरी बडबडत लोळू लागली. शंकरनं अंगातल्या बाजावरच गोधडी अंतरली. अनिल रॉकेलच्या दिव्याखाली अभ्यास करीत बसला. त्याच्या बाजूला उज्ज्वलानं यमुनाची गोधडी टाकली. उज्ज्वला लेकीला घेऊन स्वतंत्र गोधडीवर झोपत असे. माऊली अधूनमधून पथुरीवर मुत्ती करी. तिचा पाझर गोधडीतही जाई. त्यामुळं उज्ज्वलाच्या गोधडीचा नेहमी खारटसा वास येई. मातृत्वाला हवाहवासा वाटणारा यमुना दिव्याच्या उजेडात जुनेराला दंडी घालीत बसली.
दिवसाभराच्या कामाच्या रगाड्यात तिला दंडी घालायला सवडच मिळत नव्हती. शंकर तात्या बाजावर बसून विचार करीत होता. दीपक जे बोलला ते खरंच आहे. शहरात बी माणसंच राहत्यात ना, ते कुठे एवढं जातीपातीचा विचार करत्यात? किती देवाधिकांनी जातीबाहेरच्या बायका केल्यात. राजा महाराजांचं बी तसंच आहे की. आता पण किती राजकारण्यांच्या आणि श्रीमंतांच्या बायका दुसऱ्या जातीतल्या आहेत. मग त्यांना कोणी जातीबाहेर टाकलंय? म्हणजे मोठ्यांनी केलं ते प्रेम आणि गरिबानं केलं ते लफडं. पोरीच्या आयुष्याचं भलं होत असन तर गावाची, भावकीची आणि गोताची दूषणं सोसायची तयारी ठेवावीच लागेल. तरुण लेकरू किती दिवस घरात ठेवायचं? उद्या सकाळी उज्ज्वला शाळेत गेली म्हणजे यमुनाचा विचार घेतो. तशी ती आड येणार नाहीच. उद्या उज्ज्वला घरी नसताना जरा घर झांबलावं. दीपकनं सांगितल्याप्रमाणे घरात खरंच तिला पाठवलेली रावसाहेबाची चिठ्ठी मिळते का पाहू तरी. शंकर तात्या दीपकच्या बोलण्यातनं खूपच झपाटला होता. हा रावसाहेब असंही कोण? उज्ज्वलानं त्याच्याविषयी मला तर कधीच काही सांगितलं नाही. मग ती यमुनाला बोलली होती का काही? बोलली असन तर यमुनानं का नाही सांगितलं मला? लईच सोशिक आणि आबदार लेकरू आहे माझी उजी. शंकराला झोप येत नव्हती. तो एका घडीवरून दुसऱ्या धडीवर होत होता. नभांगणातल्या चांदण्याकडे पाहत होता. विचार करून करून त्याच्या मेंदूचा अगदी भुगा झाला होता. जुनेराला दंडी घालताना यमुनाचे विचार वेगळेच सुरू होते. पोरगी रोज शाळेला जाती, तिकडंच तिची बाहुली कोणावर बसली तर? तरुण पोरगी, काय भरोसा, मनाची हमी कोण देणार? ते कोणावर कधी फिरन त्याचा नेम नाही. माणसाचं मन आणि मनातली वासना, आगीजवळ तूप गेलं म्हणजे ती इतळणारच. पुरुषाचा स्पर्श बाईच्या मनातल्या भावनांतला चितिवतो. आपण राहू अपघ्यात आणि नको ते आकरीत घडायचं, मग जगात तोंड दाखवायची सोय नाही. त्या अगोदरच पोरीचं धडभर केलेलं बरं. उघड्या तोंडाचं भांड दिसलं म्हणजे कोणी बी ताण भागवायला बघतंय. त्या अगोदरच भांड्यावर झाकण घातलेलं बरं. लेकीची जात म्हणजे जीवाला नुसता काळोखा. यमुनानं एक मोठा अंडा गिळला. यमुनाचं तसं उज्ज्वलावर बारीक लक्ष होतं. तिचं वागणं, तिचं राहणं, तिचं बोलणं, तिची ओटी, तिला महिन्याच्या महिन्याला पाळी येते का नाही, ती काही गर्भनिरोधक वस्तू तर जवळ बाळगीत नाही ना, तिच्या नजरेच्या ठहरावात काही फरक तर नाही ना. यमुनाची जुनेराला दंडी घालून झाली. तिने जुनेराचा पीळ वलानीवर टाकला. ती मटक्यातलं ग्लासभर पाणी पिऊन अंथरुणावर आडवी झाली.
भिसेवाडीच्या बसथांब्यावर भेट झाल्यापासून उज्ज्वलाच्या मनात रावशा हटतच नव्हता. तिच्या मनातल्या भावनांचा चेंदा मेंदा होत होता. नुसती आतल्या आत घुसमटत होती. कधी उगीचच उरात धडकी भरे तर कधी मन भराऱ्या घेई. मधूनच तिला वाटे सारं उलंगून टाकावं, बेबंद व्हावं, उन्हाळून सरळ रावशाकडे जावं, म्हणावं त्याला, मी आली रावशा, सगळं काही सोडून आणि तोडून तुझ्याकडं, तुझ्यासाठी, नेहमीसाठी आली. तूच नव्हतास का म्हणाला, समाजाच्या गोतावळ्याच्या बंधनात किती मारावं लागतं म्हणाला. माय बाप आता मला पुन्हा कोणाच्या तरी गळ्यात बांधणार, त्यांच्या जीवाचा कास सैल करण्यासाठी. पण माझ्या जीवाचं काय? माझ्या मनाचं आणि मनातल्या भावनांचं काय? माझ्या इच्छेचं काय? माझ्या स्वप्नांचं काय? त्यांच्या पसंतीनुसार मी पुन्हा त्यांनी निवडलेल्या कुण्या अनोळखी इसमाची सेज सजवायची, त्याला आपला मालक मानायचं, आपल्या सर्वस्वावर त्याचाच ताबा, त्याचीच भूक भागवायची, तीही आपल्या मनाविरुद्ध. मी काय करू? कशी वाट शोधू? या रावसाहेबांना मनाची अगदी त्रेधा केली आहे माझी. विसरत चालली होती ना मी त्याला, कुठं कधी विसरले मी? ही तर आपल्याच मनाला फसविण्याची केविलवाणी धडपड. मनाचा नुसता कोंडमारा होतोय. उज्ज्वलाच्या मनात विचारांचा नुसता कालवा झाला. नवख्या निबिड भयान वनात एखाद्या कोवळ्या हरणानं कळपातून सुटून एकटंच मागं राहावं, बावरून निभेदरून जावं, दिशाहीन व्हावं, कावरं बावरं व्हावं, त्याला त्या जंगलातून बाहेर पडण्याचा मार्गच गवसू नये. जीवाच्या आकांतानं त्यानं ओरडावं, मदतीसाठी धावा करावा, अशीच तर अवस्था झाली होती उज्ज्वलाची. सगळे असूनही एकटी होती ती, अगदी एकटी. तिच्या ओठावर विषादपूर्ण हसू उमटलं. अर्धी रात्र कधीचीच सरली होती. अनिलनं पुस्तक सावरून ठेवलं आणि तो बापाजवळ अंगणातल्या खाटावर आडवा झाला. रातकिड्याचं अखंड कर्कशन सुरू होतं. विचार करून करून उज्ज्वलाचं डोकं दुखू लागलं. पर्समधली झंडूबामची डबी उठून घ्यावयाचीही तिची इच्छा होईना. ती तशीच पडून राहिली. तिची माऊली तिच्या कुशीत गाढ झोपली होती. उज्ज्वलानं तिच्या डोक्यावरून अलगद हात फिरवला. काळोख सरत होता. रात्र पुढे सरकत होती, पहाटेकडे उगवतीला उगवणाऱ्या उजेडाच्या धुमाऱ्याकडं. रात्री उशिरा कधीतरी उज्ज्वलाच्या पापणीवर अलगद अशी झोप उतरली.